आज आपण येथे लसुणी दही भेंडी बनवणार आहोत. त्यासाठी जे साहित्य लागणार आहे ते मी येथे स्क्रीनवर दिलेले आहेत. तसेच येथे मी तीन पाव भेंड्या स्वच्छ धुवून पुसून घेतल्यानंतर त्यांना स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे त्यांचं मागचं आणि पुढचं बूड कट करून घेऊन त्यांना मध्यभागी चीर लावून घेऊन त्यांना येथे चेक करून त्यांना मध्यभागी कट करून घेऊन त्यांचे मध्यम आकाराचे कापे येथे मी करून घेतलेले आहेत. तसेच एक मूठभर कोथिंबीर बारीक चिरून घेऊन येथे कढईमध्ये दोन चमचे तेल घालून घेतल्यावर तेल छान गरम झाल्यावर त्यामध्ये या सर्व भेंड्या घालून घेऊन अर्धा चमचा मीठ यामध्ये घालून घेतल्यावर येथे मी या सर्व भेंड्या छान हलवून घेण्यास सुरुवात केलेली आहे. त्याच्यावर झाकण घालून घेऊन पाच मिनिटांनी त्याच्यावरचं झाकण काढून घेऊन ह्या भेंड्या आपल्याला येथे छान हलवून घ्यायच्या आहेत. तीन ते चार वेळा आपल्याला येथे झाकण घालून झाकण काढून घ्यायची प्रोसेस करावी लागते, त्यामुळे आपल्या इथे भेंड्या छान शिजल्या जातात. जेव्हा आपल्या भेंड्या खाली लागायला सुरुवात होते, त्यांचा आकार कमी होतो आणि त्यांचा कलरही बदलला जातो, तेव्हा आपल्या इथे भेंड्या शिजल्या गेलेल्या असतात. येथे मी घरगुती दही चार चमचे मिक्सरच्या भांड्यात घालून घेतल्यानंतर त्यात थोडंसं पाणी घालून घेतलेलं आहे. अर्धा चमचा हळद, एक चमचा मिरची पावडर, एक चमचा धना पावडर आणि दहा ते बारा लसूण पाकळ्या घालून घेऊन येथे मी दह्याचं वाटण तयार करून घेतलेलं आहे. कढईमध्ये एक चमचा तेल घालून घेऊन तेल गरम झाल्यावर त्यामध्ये हे दह्याचं वाटण घालून घेऊन स्लो गॅसवर त्याला मी येथे पाच मिनिटं छान हलवून घेतलेलं आहे. जेव्हा आपल्या दह्याच्या वाटणाला छान उकळी फुटते तेव्हा यामध्ये मी येथे भेंड्या घालून घेतलेल्या आहेत. या भेंड्या घालून घेतल्यानंतर जेव्हा आपलं हे दह्याचं वाटण छान आटलं जातं तेव्हा आपली येथे DahiBhendi बनवून तयार झालेली असते. आता या भेंडीवर मी येथे कोथिंबीर घालून घेतलेली आहे. अशा प्रकारे आपली येथे लसुणी दही भेंडी बनवून तयार झालेली आहे. ही लसुणी दही भेंडी तुम्ही भातासोबत, चपातीसोबत खाऊ शकता. व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you.